इच्छुक उमेदवार शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली नाही. आज मी मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक एक्केचाळीस, प्रभाग क्रमांक सोळा या दोन्ही प्रभागामधून सर्व आमचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी अर्ज भरायला चालू केले. हजारोच्या संख्येने आज माता बहिणी, तरुण वर्ग, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर उतरलेला. हेच विजन जनतेला माहिती की नाना भानगिरेने या परिसरामध्ये केलेला विकास, त्या मुद्द्यावर आम्ही ही इलेक्शन लढवतोय. त्यामुळे या हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी सर्व आमच्यावर प्रेम करणारे ना या ठिकाणी नागरिक उतरले, त्यांचा मनापासून आभार मानतो.
नाना, माझा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. अ, दोन दिवसांपूर्वी बैठक झाली होती नीलमताई गोरेच्या या ठिकाणी, आपण नार तडकाफडकी निघून गेला होता, नेमकं काय प्रकार झाला होता?
नाही नाही, त्या बैठकीत काय झालं नव्हतं. मला एक म- आमच्या प्रभागात माहीत झाली होती, त्यामुळे मी अर्जंट त्या ठिकाणी निघून आलो होतो.
ओके. अ, प्रमोद नाना भानगिरे या ठिकाणी आपल्यासोबत होते. प्रभाग क्रमांक एकेचाळीस मधून ते इच्छुक उमेदवार आहेत अ, अ, शिवसेना शिंदे गटाचे. आपण बघतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांची रॅली निघालेली आहे. आपण बघतोय पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच प्रभाग क्रमांक एकेचाळीस मधून शिंदे सेना गटाचे या ठिकाणी प्रमोद नाना भानगिरे उमेदवार म्हणून या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालय इथे आपल्याला फॉर्म भरताना जाताना दिसत आहेत. तर त्यांच्याशी आपण बातचीत केली असता दोन दिवसापूर्वी नीलम गोऱ्हेंच्या बंगल्यावरती जे अ, त्या तडकाफडकी बैठकीमधून निघून गेले होते, त्यांचं स्पष्टीकरण असेल काही त्यांना एक कॉल आला होता अर्जंटमध्ये, त्यामुळे ते या ठिकाणी निघून गेले. या ठिकाणी हजारोच्या संख्येने महिला पुरुष वर्ग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघतोय की अनेक या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ता सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनामध्ये शिंदे सेना गटाचे जे अ, आपले अ, प्रमोद नाना भानगिरे प्रभाग क्रमांक एकेचाळीस मधून आहेत, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पूर्ण चारही उमेदवार या ठिकाणाहून निघालेले आहेत. काय सांगाल आपल्यासोबत पदाधिकारी, काय जल्लोष आहे आपल्यामध्ये?
आमचे उमेदवार प्रमोद नाना भानगिरे यांचा आज अर्ज भरायचा दिवस आहे. तसेच उंड्री प्रभागातील एक्केचाळीसमधले आमचे स्वातीताई अनंत टकले हे देखील इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरणार आहेत. या दोघांचे हिंदुत्वाचे प्रश्न सगळ्यांचे मार्गी लावणे, सगळ्यांचा विकास करणे, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस हा सुलभ आणि एकदम स्वच्छ सुंदर बनवणे ह्या त्यांच्या मागचा मोठा ध्याय अध्याय आहे.
काय सांगाल या ठिकाणी मोठ्या हजारो संख्येने महिला भगिनींना आपला उत्साह कसा आहे?
उत्सव छान आहे. नानांचं काम आणि स्वातीताईंचं काम, दोघांचं काम छान आहे. नाना पहिले अ, तीन वेळा ट्रम नगरसेवक आहेत आणि स्वातीताई टकले जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यामुळं लोकांचा एवढा प्रतिसाद आहे नाना आणि स्वातीताईंच्या मागं खूप आहे.
ओके, या ठिकाणी आपण पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. नाना भानगिरे म्हणजे व्यक्तिमत्व सर्वसामान्य धावून जाणार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. तर अशाच स्टार महाराष्ट्र प्रत्येक ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण पाहत राहा नेमकं जनतेचा कुठल्या उमेदवाराला कल राहील येणाऱ्या पंधरा जानेवारीला आपल्याला कळेल. स्टार महाराष्ट्र, पंढरीनाथ पाटील, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.